सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं आम्ही लोहा विधानसभेची निवडणूक मी स्वतः लढवत आहे आणि लोहा विधानसभेच्या कार्यक्षेत्रामध्ये सेवा जनशक्ती पार्टीच्या प्राध्यापक मनोहर धोंडेच्या प्रेशर कुकर या चिन्हाचं बटन दाबून जनता जनार्दनांनी निवडून देऊन काम करायची संधी दिल्यास आम्ही काय करणार आहोत तो विकासनामा, ज्याला आम्ही वचननामा असं नाव दिलंय, तर या मतदारसंघाचा 40 कलमी विकास आराखडा, 40 कलमी विकासाचा कार्यक्रम आम्ही या वचननाम्यामध्ये दिलेला आहे आणि त्या वचननाम्याचा अधिकृतपणे आता या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे.
बहुजन साक्षर भारत प्रेरक प्रेरिका संघटनेच्या वतीने सेवा जनशक्ती पार्टीला जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे, काय सांगाल?
बघा, मागच्या एक महिन्यापासून आणि खास करून 24 ऑक्टोबरला उमेदवारी दाखल केल्याच्या नंतर दररोज मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या घटकाचा पाठिंबा मिळतो आहे. आज त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य बहुजन साक्षर भारत प्रेरक प्रेरिका संघटना या संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. या संघटनेचे प्रत्येक गाव खेड्यामध्ये किमान 4 ते 5 कर्मचारी आहेत मानधन तत्वावरचे, जे ग्राउंड लेवलला, रूट लेवलला काम करतात. त्यामुळं या संघटनेने दिलेला पाठिंबा हा माझ्यासाठी खूपच महत्वाचा आहे. अशा अनेक संघटनांचा पाठिंबा यापूर्वीही मिळालेला आहे आणि दररोज किमान 50 ते 100 कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सेवा जनशक्ती पार्टीमध्ये दररोज होतो आहे. कोणीही नेता नाही, परंतु सामान्य जनता या ठिकाणी एकवटून सेवा जनशक्ती पार्टीच्या पाठीमागे उभा टाकलेली आहे. ही निवडणूक नेत्यावर नाही तर कार्यकर्त्यावर आहे, किंवा ही निवडणूक खरं तर जनतेने हातात घेतलेली आहे. त्यामुळं किमान 40,000च्या लीडनं आमची जागा निवडून येणार आहे.
तर सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीने नांदेड जिल्ह्यात कुठे कुठे आणि किती उमेदवार आहेत?
बघा, वेळेवर सगळा कार्यक्रम लागल्यामुळं सगळीकडे आम्हाला उमेदवार देता आले नाहीत, परंतु अधिकृतपणे नांदेड जिल्ह्यामध्ये जसं लोहा मतदारसंघात मी स्वतः आहे, तसंच देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे दलित चळवळीतलं एक मोठं नाव, जे अनेक वर्ष नांदेड महापालिकेला नगरसेवक होते, ते आमचे मंगेश कदम हे देगलूर विधानसभा क्षेत्रामध्ये SC राखीव मतदारसंघातून सेवा जनशक्ती पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत.
सेवा जनशक्ती पार्टीचा मुख्य अजेंडा काय आहे? मेन धोरण.
सेवा जनशक्ती पार्टीचं स्लोगन आहे, बहुजन ओबीसी, दलित आदिवासी, शेतकरी कष्टकरी, अल्पसंख्याक व उपेक्षित समाजाला न्याय देणारा पक्ष म्हणजे सेवा जनशक्ती पार्टी. या पक्षामध्ये प्रामुख्यानं प्रस्थापितांना स्थान नाही, इथं सामान्य कार्यकर्त्यांना, सामान्य विस्थापित जनतेला स्थान आहे आणि समाजातला सगळ्यात शेवटचा माणूस जो आहे त्याला न्याय देण्यासाठी हा पक्ष काम करतो आहे. म्हणूनच माझ्या सहित त्या पक्षामध्ये एकही नेता नसताना सामान्य लोकांचे, कार्यकर्त्यांचे, तरुणांचे जथ्थेच्या जथ्थे सेवा जनशक्ती पार्टीमध्ये सहभागी होत आहेत. 18 पगड जाती धर्माचे लोक त्यामध्ये सहभागी होत आहेत. मोठ्या प्रमाणावर जे अतिसूक्ष्म ओबीसी आहेत किंवा मायक्रो ओबीसी ज्याला म्हणू आपण, त्यामध्ये नावी समाज संघटना असेल किंवा धोबी समाज संघटना असेल किंवा भोई समाज संघटना असेल, वड समाज संघटना असेल, बंजारा, वंजारा, धनगर, हटकर अशा अनेक जातीची वेगवेगळी समाज घटक मोठ्या ताकदीनं सेवा जनशक्ती पार्टीमध्ये सहभागी होत आहेत. त्यामुळं हा विजय, पक्षाचं नावच आहे सेवा जनशक्ती पार्टी, ही सेवा देणारी पार्टी आहे आणि जनतेची शक्ती असलेली पार्टी आहे. ज्या पक्षाच्या नावामध्येच सेवा हे नाव आम्ही संत सेवालाल महाराजाच्या सेवा या भावातून घेतलेला आहे. त्यामुळं 18 पगड जातीचा बहुजन वर्ग जो आहे तो सेवा जनशक्ती पार्टीच्या सोबत.
गाववाडी तांड्यातून रोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, तर त्यांच्यासाठी काय तुमचा अजेंडा आहे?
बघा, मी माझ्या 40 कलमी कार्यक्रमामध्ये रोजगारावर किंवा स्वयंरोजगारावर मोठा भर दिलेला आहे. त्यामध्ये माझं पहिलंच कलम आहे की नांदेडहून बिदरला जाणारी रेल्वे ही नांदेड, सोनखेड, लोहा, माळाकोळी, माळेगाव मार्गे अहमदपूर, चाकूर ते लातूर रोडला जोडा. ही मागणी मी मंजूर करून घेतली. ती 5 वर्षामध्ये रेल्वे कशी अंमलात आणायची याबद्दल मी अभिवचन दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त लोहा कंधार तालुक्यामध्ये बालाघाटाची पर्वत आहेत, या पर्वतांवरती फुकटची सीताफळं आहेत, त्याला कुठलंही भांडवल लागत नाही किंवा कुठल्याही प्रकारची मेहनत लागत नाही. आणि म्हणून मी फुलवळच्या MIDC मध्ये सीताफळ प्रोसेसिंग प्लांट किंवा सीताफळ प्रक्रिया केंद्र आणण्याचं अभिवचन दिलेलं आहे. जो कारखाना इथं आल्याच्या नंतर किमान 1500 तरुण पोरं कंपनीत काम करतील आणि किमान 10,000 मजूर जे फुकटची माळरानची सीताफळं तोडून आणून टिकू घालून कारखान्याला कच्चा माल म्हणून देतील आणि त्यातून सीताफळाचं ज्यूस तयार होऊन त्याचं बॉटल असेल, पॅकेज असेल, हे परदेशापर्यंत आम्ही हे पोहोचू शकतो आणि त्यातून मोठं अर्थार्जन लोहानी कंधारच्या जनतेला करता येऊ शकतंय, हाताला काम मिळू शकतंय.
तर आव्हान कोणाचं आहे आपल्यासमोर?
बघा, माझ्या समोर आव्हान तिघांचं एकत्रित आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार एकनाथ पवार असेल, महायुतीचा उमेदवार प्रताप चिखलीकर असेल किंवा अपक्ष असलेले आशा शिंदे असेल, हे शेवटच्या रात्री तिघही एक होणार आहेत मनोहर धोंडेच्या विरोधात. त्यामुळं माझी लढाई कोण्या एका विरुद्ध नाही, तर या प्रस्थापित तिघांविरुद्ध माझी लढाई आहे.
लोहा कंधार मतदारसंघ हा मागासलेला भाग असल्यामुळे वाडी तांड्यावरील मतदार हे आपण एकानं मतदान केलं नाही तर काय होणार या भावनेने बरेच जण बाहेर निघाले, त्याकरता काय सांगणार?
नाही, मतदारांमध्ये मोठी जागृती आहे. मला माहिती आहे आपल्या वाडी तांड्यावरचा मोठा मतदार हा ऊसतोड कामगार आहे आणि ऊसतोड कामगार खरं तर महाराष्ट्रातले साखर कारखाने चालू नाहीत, पण कर्नाटकामध्ये जाणारा मोठा वर्ग आपला आहे आणि म्हणजे सगळे ऊसतोड कामगार तांड्यावर, मी आपल्याला विश्वासानं सांगतो, माझ्या मतदारसंघात 81 तांडे आणि 61 वाड्या आणि एकूण 300 गाव आहेत. या 81 तांडे आणि 61 वाड्या, 142 वाडी तांड्यावरून मोठ्या प्रमाणावर ऊसतोड कामगार आहे. तर सगळे ऊसतोड कामगार मतदानाच्या दिवशी आपापल्या बूथवर आमच्या सेवा जनशक्ती पार्टीच्या प्रेशर कुकरचं बटन दाबायला या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे मतदान नक्की होईल.
काही दिवसापूर्वी आपण कंधार येथे एक प्रतिक्रिया दिली की लिंबोटी धरणाचं पाणी कुठल्या तालुक्याला विकत जाऊ दिलं, यावर काय आपली प्रतिक्रिया?
बघा, लिंबोटीचं धरण 1985 ला बांधलं, जेव्हा कैलासवासी शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री आणि त्या मतदारसंघाचे आमदार ईश्वरराव भोसीकर होते. परंतु या धरणामध्ये जमिनी लोहा तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या गेल्या, पाणी मात्र लोहा तालुक्यातल्या शेतकऱ्यालाही मिळालं नाही आणि लोहा तालुक्यातल्या गावांनाही प्यायला मिळालं नाही. ज्यांना या जनतेने निवडून दिलं त्या आमदार लोकांनी वैयक्तिक स्वार्थापोटी सौदेबाजी करून लोहा तालुक्यातल्या लिंबोटी धरणाचं पाणी हे उदगीरला, जळकोटला, अहमदपूरला, पालमला, गंगाखेडला विकलंय, सौदेबाजी केली आणि आमचा लोहा तालुका उजाड केलाय. तसंच कंधार तालुक्यात बारूळचं धरण आहे, बारूळच्या धरणातलं पाणी सुद्धा आमच्या कंधार तालुक्यातल्या शेतकऱ्याला मिळालं नाही. आत्ता काम चालू आहे. बारूळच्या धरणाचं पाणी फुलवळपर्यंत बॅकवॉटर आहे, ते संपूर्ण पाणी मोठी पाईपलाईन करून उदगीरच्या शेतकऱ्याला देण्याचं काम चालू आहे. मी शब्द दिलाय की मनोहर धोंडेला निवडून द्या, लोहा आणि कंधार तालुक्यातलं आमचं हक्काचं पाणी एक थेंब सुद्धा मी बाहेर जाऊ देणार नाही. किंवा दुसरा आपल्याला अंतेश्वरचा बंधारा आहे, अंतेश्वरचा बंधारा हा लोहा तालुक्यातल्या जमिनीमध्ये आहे, पण आता 2 दिवसापूर्वी अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी जाहीर केलंय की अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी बाबासाहेब पाटील आमदार, अहमदपूरचे आमदार यांच्या म्हणण्यावर 4000 कोटी रुपये मंजूर केले. कशाला? आमच्या लोहा तालुक्यातल्या अंतेश्वरच्या धरणाचं पाणी पाईपलाईन करून अहमदपूर तालुक्यातल्या झरीच्या धरणामध्ये टाकलं जाईल आणि झरीच्या धरणातून अहमदपूर तालुक्यातल्या 40 गावाच्या शेतीला दिलं जाईल. ही पाणी चोरीची प्रक्रिया आमचा आमदार हा बिनबुडाचा किंवा बिनडोकाचा असल्यामुळं आमचं पाणी पळवलं चाललंय. मला जनतेने जर संधी दिली तर अंतेश्वरच्या धरणातलं पाणी असेल का बारूळच्या धरणातलं पाणी असेल, मनोहर धोंडे एक थेंब सुद्धा बाहेर जाऊ देणार नाही अशी मी गॅरंटी दिलेली आहे. आणि यापूर्वी जे लिंबोटी धरणातलं पाणी गेलंय ते आता परत आणता येत नाही, पण लिंबोटी धरणाची उंची वाढवून आणखी त्याचा कॅचमेंट एरिया आणि स्टोरेज कॅपॅसिटी वाढवणं आणि तो वाढीव साठा जो आहे तो लोहा तालुक्यातल्या शेतीला देण्याचं काम मनोहर धोंडे नक्की करणार आहे.
लोहा कंधार मतदारसंघामध्ये कलंबरचा जो कारखाना आहे तो शेतकऱ्याच्या हक्काचा कारखाना असून ते बऱ्याच दिवसापासून भुईदोस्त होत आहे. तर तो जर कारखाना चालू झाला तर बरेच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या तर ऊस जाईल, परंतु शेतकऱ्याचे लेकरं सुद्धा त्या शाळेवर त्या कारखान्यावर लागू शकतात. याकरता आपली काय प्रतिक्रिया आहे?
बघा, कलंबरचा साखर कारखाना महाराष्ट्रात 2 नंबरचा जुना कारखाना आहे. कैलासवासी विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना पहिला आणि कलंबरचा सहकारी साखर कारखाना दुसरा. एवढा जुना कारखाना या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांची कामधेनू म्हणून ओळखला जायचा. परंतु 2004ला जेव्हा प्रताप चिखलीकर नावाचा व्यक्ती 150 रुपये देऊन मतदाराला विकत घेऊन निवडून आला, तेव्हापासून या कारखान्याला अवदसा आली, अवकळा आली. आणि या लोकांनी ज्यांना आमदार म्हणून निवडून दिलं, या लोकांनी कारखाना कलंबरचा चालवणं लांब, पण यांनी भंगार सुद्धा विकून खाल्लंय. आणि म्हणून आता कारखाना तो चालू होणे शक्य नाही, मला माहिती आहे. आता ज्यांनी कोणी घेतला कारखाना ती इन्व्हेस्टमेंट म्हणून, प्रॉपर्टी म्हणून घेतलेला आहे. तो कारखाना चालू करणं हे दुरापास्त आहे. पण येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांच्या सहमतीने जर तयारी असेल तर पुन्हा या ठिकाणी कारखानदारी आणण्यासाठी मनोहर धोंडे वचनबद्ध आहे. बिलकुल नाही, जनता गाफील नाही. जे नौटंकी चाललेली आहे, तुमच्या बाचोटीचं प्रकरण हे काही मराठा विरुद्ध ओबीसी नाही, ही नौटंकी आहे. केलेली नौटंकी याचा मास्टर माइंड प्रताप चिखलीकर आहे. कारण ज्या दिवशी घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी ओबीसीचा नेता म्हणून घेणारा प्रताप चिखलीकरच्या गाडीत होता.
किंवा एक मराठा लाख मराठाच्या बाचोटीत घोषणा देणाराही प्रमुख कार्यकर्ता हा प्रताप चिखलीकरचा कार्यकर्ता आहे. तो ओबीसीचं नेतृत्व करतो म्हणणाराही कार्यकर्ता हा प्रताप चिखलीकरच्या पक्षात त्यांनी 6 तारखेला प्रवेश केला आणि 7 तारखेला घटना घडली. त्यामुळं जो बहुजन वर्ग लोहा कंधार मधला एकवटून मनोहर धोंडेच्या पाठीमागे आलेला आहे, त्याच्यात फूट कशी पाडता येईल आणि फोडा झोडा राज्य करा हे सूत्र वापरून पुन्हा आपलं घराणं कसं सत्तेत आणता येईल यासाठी प्रताप चिखलीकर यांच्या कटकारस्थानातून मास्टरमाइंड प्रताप चिखलीकर आहे त्याच्या सांगण्यावरून अशा प्रकारची घटना घडवून आणली गेली. आणि ही घटना घडवून आणण्यामध्ये स्वतः जो उमेदवार होता किंवा लक्ष्मण हाके होते ते सुद्धा त्यामध्ये सहभागी आहेत. मी आपल्याला सांगेल, एकीकडे लक्ष्मण हाके मनोजदादा जरांगेची बरोबरी करतायत, पण आपण त्यांची अवकात ओळखून वागलं पाहिजे. मनोजदादा जरांगेंनी बोट वर केलं तर लाखो लोक येतात आणि तुम्ही कोणाची तरी सुपारी घेऊन कंधारच्या माळामाळाने गावागावानी 50 लोकांमध्ये फिरता आणि दगड खाल्ल्याची नौटंकी करता, यातच तुमचं नेतृत्व संपलेलं आहे. एकटे लक्ष्मण हाके म्हणजे ओबीसी नाहीत. त्या महाराष्ट्रामध्ये 346 जाती ओबीसीच्या आहेत आणि 346 जातीमध्ये एकटा हाके हा काही